नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या समोर आहे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीसचा Economic Times. वरवर पाहिलं तर सगळं एकदम छान दिसतंय. अर्थव्यवस्था वाढतीये, बाजारात उत्साह आहे. पण जसं आपण या बातम्यांच्या खोलात जातो तेव्हा एक वेगळंच अं, एक वेगळं चित्र दिसायला लागतं.
अगदी बरोबर.
तर आजची आपली मोहीम आहे या हेडलाईन्सच्या पलीकडे जाऊन त्यातले छुपे अर्थ शोधणं. म्हणजे वरवर दिसणारा उत्साह आणि त्यामागे दडलेली जोखीम यांच्यातला तणाव समजून घेणं.
बरोबर. आजच्या बातम्या म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं म्हणता येईल. एका बाजूला भारतीय अर्थव्यवस्थेची मजबूत वाढ दिसतीये, तर दुसऱ्या बाजूला जागतिक पातळीवर आणि आपल्या देशांतर्गत बाजारपेठेतही काही धोक्याची घंटा वाजतीये.
हो.
आज आपण याच दोन चित्रांना एकत्र जोडून पाहणार आहोत.
चला तर मग सुरुवात सर्वात मोठ्या आणि सकारात्मक बातमीने करूया. हेडलाईन आहे, आरबीआय विकासाचा अंदाज वाढवण्याची आणि महागाईचा अंदाज कमी करण्याची शक्यता आहे. हे तर स्वप्नवत वाटतंय ना?
हो, ही बातमी खूपच सकारात्मक आहे.
म्हणजे आता आपल्यासारख्या सामान्य माणसांचे गृहकर्जाचे हप्ते म्हणजे ई एम आय कमी होणार की हा फक्त कागदावरचा आनंद आहे?
हा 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 प्रश्न एकदम योग्य आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर आरबीआय म्हणताय की देशाची अर्थव्यवस्था आपण विचार केला होता त्यापेक्षा जास्त वेगाने वाढत आहे.
ओके.
आणि त्याचवेळी महागाई नियंत्रणात येते. यामुळे काय होतं की आरबीआयवर व्याजदर वाढवण्याचा जो दबाव असतो तो कमी होतो.
अच्छा.
त्यामुळे भविष्यात व्याजदर स्थिर राहतील किंवा थोडे कमीही होऊ शकतात. म्हणजे तुमच्या ई एम आयवर थेट परिणाम लगेच दिसणार नाही, पण हो, नवीन कर्ज घेणाऱ्यांसाठी आणि उद्योगांसाठी हे नक्कीच फायद्याचं आहे.
पण यातली खरी मेख काय आहे? यात न दिसणारी गोष्ट कोणती?
यातली खरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे भारताची जागतिक अर्थव्यवस्थेपासूनची फारकत. आज जेव्हा अमेरिका आणि युरोप अजूनही महागाईशी लढत आहेत, व्याजदर चढे ठेवत आहेत, तेव्हा भारत मात्र आत्मविश्वासाने विकासावर लक्ष केंद्रित करतोय.
बरोबर.
यामुळे पुढच्या अठरा महिन्यात भारत जागतिक गुंतवणुकीसाठी एक आकर्षक ठिकाण बनू शकतो.
म्हणजे आपण जगात एक ब्राईट स्पॉट म्हणून पुढे येतोय. पण जगाच्या बाकी भागात काय चाललंय? कारण आपण एकटे तर नाहीये.
नाही, अजिबात नाही.
इथे युरोझोनमधील महागाई दोन पॉईंट दोन टक्क्यापर्यंत वाढल्याची बातमी आहे आणि दुसरी, मला वाटतं जास्त चिंताजनक बातमी बँक ऑफ इंग्लंडकडून आहे.
हो.
ते म्हणतायत की कर्जावर आधारित ए आय क्षेत्रातील तेजी कोसळू शकते.
आणि इथेच आजच्या आपल्या चर्चेचा गाभा येतो. उत्साह विरुद्ध धोका.
बघा, युरोपमध्ये महागाई वाढतीये, म्हणजे तिथे व्याजदर वाढू शकतात.
ज्यामुळे आर्थिक वाढ मंदावेल.
अगदी बरोबर. आणि दुसरीकडे इंग्लंडची केंद्रीय बँक थेट दोन हजार सालच्या डॉट कॉम बबलची आठवण करून देतीये. त्यांचं म्हणणं आहे की ए आय कंपन्यांमध्ये जी प्रचंड गुंतवणूक होतीये ती कर्जाच्या पैशावर होतीये आणि हा फुगा फुटू शकतो.
बापरे.
म्हणजे आपल्याकडे आरबीआय विकासाचं गाणं गात असताना जगात धोक्याचे इशारे दिले जात आहेत. भारताला या जागतिक धोक्यांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
बरोबर. म्हणजे मॅक्रो इकॉनॉमिक चित्र जरी चांगलं दिसत असलं तरी त्याचा फायदा प्रत्येक कंपनीला होतोय का हे पाहणं महत्वाचं आहे.
हं. हो.
इथं डॉक्टर रेड्डीजबद्दल एक गुंतागुंतीची बातमी आहे.
हं.
उच्च न्यायालयाने त्यांना रेमडेसिवीर औषध बनवण्याची परवानगी दिली, पण भारतात मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत विकायला बंदी घातली आहे.
हं. हो.
हे काय प्रकरण आहे? म्हणजे गाडी बनवायची परवानगी आहे पण रस्त्यावर चालवायची नाही?
हं हं तुमची उपमा अगदी अचूक आहे.
<laughs>
हे पेटंट कायद्याच्या लढाईचे एक उत्तम उदाहरण आहे.
अच्छा.
मूळ औषध गिलीड सायन्सेस या अमेरिकन कंपनीचं आहे.
हां.
त्यांचं म्हणणं आहे की औषधाचा फॉर्म्युला आमचा आहे आणि दोन हजार सव्वीस पर्यंत भारतात दुसरं कोणी ते बनवून विकू शकत नाही.
हम्म.
डॉक्टर रेड्डीजने याला आव्हान दिलं. न्यायालयाने मग एक मधला मार्ग काढला. त्यांनी डॉक्टर रेड्डीजला औषध बनवून निर्यात करण्याची परवानगी दिली, पण देशांतर्गत विक्रीवर बंदी घातली.
पण मग याचा डॉक्टर रेड्डीजला काय फायदा? ते फक्त निर्यातीसाठी एवढी मेहनत का घेतील?
कारण हा एक धोरणात्मक डावपेच आहे. या निर्णयामुळे डॉक्टर रेड्डीजला दोन हजार सव्वीसमध्ये पेटंट संपण्याआधीच उत्पादन प्रक्रिया तयार ठेवण्याची, चाचण्या घेण्याची आणि आंतरराष्ट्रीय बाजारात स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळाली आहे.
अच्छा, म्हणजे भविष्याची तयारी.
अगदी. म्हणजे जेव्हा भारतात विक्रीची परवानगी मिळेल तेव्हा ते पहिल्या दिवसापासून बाजारात उतरण्यासाठी सज्ज असतील. ही एक प्रकारची भविष्यातील बाजारपेठेवर कब्जा करण्याची तयारी आहे. पण हो, यात जोखीम नक्कीच आहे.
जोखीम आणि डावपेच यांची चर्चा ऊर्जा क्षेत्रातही दिसतेय. दोन बातम्या आहेत ज्या एकमेकांशी जोडलेल्या वाटतायत.
कोणत्या?
एक, रशियन कच्च्या तेलाचा प्रवाह लहान वितरकांमार्फत भारतात सुरू आहे आणि दुसरी, नायरा एनर्जीने नोव्हेंबरमध्ये इंधन निर्यात दुप्पट केली आहे. हे एक मोठं भूराजकीय गणित वाटतंय.
हे निव्वळ गणित नाही, हा एक जागतिक बुद्धिबळाचा डाव आहे. झालं असं की पाश्चिमात्य देशांनी रशियावर निर्बंध लावले. त्यामुळे रशियाला आपलं तेल विकण्यासाठी नवीन बाजारपेठा हव्या आहेत.
आणि भारत स्वस्त तेल घ्यायला तयार आहे.
बरोबर. पण मोठ्या कंपन्या थेट व्यवहार करून अमेरिकेला नाराज करू इच्छित नाहीत. त्यामुळे आता लहान, अपरिचित ट्रेडिंग कंपन्या पुढे आल्या आहेत. त्या दुबई किंवा सिंगापूरमध्ये बसून हा व्यवहार करतात. हे सगळं कागदोपत्री कायदेशीर आहे, पण एका ग्रे एरियामध्ये चालतं.
आणि नायरा एनर्जीचं काय? ते निर्यात का वाढवत आहेत?
त्याचा संबंध आहे देशांतर्गत मागणीशी. नोव्हेंबरमध्ये आपल्याकडे सणासुदीनंतर इंधनाची मागणी थोडी कमी झाली.
ओके.
मग नायरासारख्या रिफायनरी काय करणार? त्यांनी अतिरिक्त उत्पादन युरोप आणि आफ्रिकेत निर्यात केलं.
गंमत म्हणजे युरोप रशियाकडून थेट तेल घेत नाहीये.
पण अ, भारताकडून रिफाईन केलेलं तेल घेत आहे, जे मूळ रशियन असू शकतं.
एक्झॅक्टली. हे जागतिक ऊर्जा बाजाराचं बदललेलं वास्तव आहे. कंपन्या टिकून राहण्यासाठी आणि नफा कमवण्यासाठी असे मार्ग शोधत आहेत.
म्हणजे एकीकडे कंपन्या नियम आणि परिस्थितीला वळवून मार्ग काढत आहेत, तर दुसरीकडे असं दिसतंय की नियामक संस्था म्हणजे रेग्युलेटर्स आपला फास आवळत आहेत.
हो, हे खरं आहे.
रामी ग्रुपवर आयकर विभागाचे छापे आणि बांधकाम व्यावसायिकांसाठी नवीन महारेरा नियमांनुसार कठोर दंड, या बातम्या त्याचंच द्योतक आहेत का?
नक्कीच. आणि या दोन बातम्या वेगळ्या पाहू नयेत. हा एका मोठ्या ट्रेंडचा भाग आहे. रामी ग्रुपवर कर चोरीच्या संशयावरून छापे पडले.
हम्म.
तर दुसरीकडे महारेराने स्पष्ट केलंय की जे बिल्डर प्रकल्पांशी नोंदणी करणार नाहीत किंवा वेळेवर माहिती देणार नाहीत, त्यांना प्रकल्पाच्या किमतीच्या पाच टक्केपर्यंत दंड होऊ शकतो.
पाच टक्के म्हणजे खूप मोठा आकडा झाला.
हो, हा आकडा कोट्यवधींमध्ये जातो. यातून सरकार एक स्पष्ट संदेश देत आहे की आर्थिक वाढ हवी आहे, पण ती नियमांच्या चौकटीत राहूनच. पारदर्शकता आणि कायद्याचं पालन यावर आता अधिक भर दिला जातोय.
चला, आता त्या भागाकडे येऊया जिथे या सगळ्या उत्साह आणि जोखीमीचा थेट परिणाम दिसतो, शेअर बाजार आणि I P O.
हो, सगळ्यांचं लक्ष असतं तिकडे.
मिशोच्या I P ओबद्दल मोठी चर्चा आहे. हेडलाईन म्हणते, मिशो काही निकषांवर खरी उतरते, पण नफा अजूनही दूर आहे. याचबरोबर वेकफिटचा तेराशे कोटींचा I P O सुद्धा येतोय.
हो.
गुंतवणूकदारांसाठी हा गोंधळात टाकणारा काळ आहे का?
गोंधळापेक्षा मी याला निवडीचा प्रश्न म्हणेल. मिशोसारख्या न्यू एज कंपन्या एका वेगळ्याच मॉडेलवर चालतात. त्यांचं लक्ष सध्या नफा कमवण्यावर नाहीये.
तर ग्राहक जोडण्यावर आहे.
अगदी बरोबर. त्यांचा तोटा कमी झाला आहे, उत्पन्न वाढलं आहे, हे खरं, पण ते अजूनही पैसे गमावत आहे.
मिळतात. मला नेहमी प्रश्न पडतो की या कंपन्या पैसे कशा कमावतात? म्हणजे गुंतवणूकदार अशा कंपनीत पैसे का लावतील जी सध्या तोट्यात आहे?
कारण ते भविष्यावर पैज लावत आहेत. त्यांची अपेक्षा आहे की एकदा का मिशोने बाजाराचा मोठा हिस्सा काबीज केला, करोडो ग्राहक जोडले, की मग ते हळूहळू दर वाढवून किंवा इतर सेवा विकून प्रचंड नफा कमवतील. ही विनर टेक्स ऑल प्रकारची रणनीती आहे.
पण यात जोखीम प्रचंड आहे.
नक्कीच. आणि दुसरीकडे वेकफिटसारखी कंपनी आहे जी मॅट्रेस आणि फर्निचर विकते. त्यांचा व्यवसाय अधिक पारंपरिक आहे. त्यामुळे बाजारात दोन्ही प्रकारच्या कंपन्यांसाठी जागा आहे. गुंतवणूकदाराला ठरवायचं आहे की त्याला भविष्यातील मोठ्या पण अनिश्चित नफ्यावर पैज लावायची आहे की सध्याच्या स्थिर पण कमी वाढीच्या व्यवसायात.
आणि या सगळ्याला पैसा पुरवणाऱ्या बँकांची काय स्थिती आहे? इथे एक बातमी थोडी चिंताजनक वाटतीये.
कोणती?
बँका जास्त परतावा मिळवण्यासाठी आणि नफा वाचवण्यासाठी अधिक जोखमीची कर्ज देत आहेत.
हे ऐकून तर दोन हजार आठच्या संकटाची आठवण येते.
तुमची भीती चुकीची नाही, पण परिस्थिती तितकी गंभीर नाही. होतं असं की बँकांना ठेवींवर जास्त व्याज द्यावं लागतंय. त्यामुळे त्यांच्या नफ्याचं मार्जिन, ज्याला नेट इंटरेस्ट मार्जिन किंवा एन I am म्हणतात, ते कमी झालंय.
अच्छा.
ही घट भरून काढण्यासाठी बँका आता असुरक्षित कर्ज म्हणजे अनसिक्युअर्ड लोन्स, जसं की पर्सनल लोन, क्रेडिट कार्ड कर्ज हे जास्त वाटत आहेत, कारण त्यावर व्याजदर जास्त असतो.
म्हणजे जास्त जोखीम घेऊन जास्त परतावा मिळवण्याचा प्रयत्न.
बरोबर. यालाच रिस्क ॲडजस्टेड रिटर्नचा पाठलाग म्हणतात.
एक मिनिट थांबा, हे थोडं विरोधाभासी नाही का? याच वृत्तपत्रात बातमी आहे की आरबीआयनं S B I, H D F C आणि I C I C I सारख्या मोठ्या बँकांना अतिरिक्त भांडवल बाजूला ठेवायला सांगितलंय.
हो, बरोबर.
म्हणजे त्यांना सुरक्षित करायचा प्रयत्न करते आणि दुसरीकडे ह्याच बँका जास्त जोखीम घेत आहेत. मग असं नाही का वाटत की आरबीआय एकाच वेळी ॲक्सेलरेटर आणि ब्रेक दोन्ही दाबत आहे?
तुम्ही मुद्दा अगदी अचूक पकडला आहे आणि खरं सांगायचं तर आरबीआय नेमकं हेच करत आहे.
अच्छा.
हो. एका बाजूला ते अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी व्याजदर कमी ठेवण्याचे संकेत देत आहेत, पण त्याचवेळी बँकिंग प्रणालीत जास्त जोखीम वाढू नये म्हणून ते मोठ्या बँकांना अधिक भांडवल ठेवायला सांगून एक सेफ्टी बफर तयार करत आहेत.
म्हणजे एक नाजूक समतोल साधण्याचा प्रयत्न आहे.
अगदी. आरबीआयला वाढ हवी आहे, पण बेजबाबदार कर्ज योजनेमुळे होणाऱ्या संकटाची पुनरावृत्ती नकोय.
या सगळ्या गोंधळात नोमुरा या आंतरराष्ट्रीय संस्थेनं भाकीत केलंय की निफ्टी दोन हजार सव्वीस पर्यंत येथून तेरा टक्के वाढू शकतो आणि त्यांनी एकोणतीस हजार दोनशेचं लक्ष ठेवलंय. यावर किती विश्वास ठेवावा?
अशा भाकितांकडे एक दिशादर्शक म्हणून पाहावं, पण त्यांना अंतिम सत्य मानू नये. नोमुराचा हा विश्वास भारताची मजबूत आर्थिक वाढ, कंपन्यांच्या नफ्यात होणारी वाढ आणि राजकीय स्थैर्य यावर आधारित आहे.
जे घटक सध्या सकारात्मक आहेत.
हो, पण त्यांनी हेही मान्य केलंय की जागतिक मंदी आली किंवा देशांतर्गत महागाई अपेक्षेपेक्षा जास्त वाढली तर हे अंदाज चुकू शकतात. त्यामुळे बाजारातील एकूण भावना सकारात्मक आहे, पण प्रत्येक गुंतवणूकदाराने स्वतःची जोखीम ओळखूनच निर्णय घ्यावा.
चला, आता या रोजच्या घडामोडींपासून थोडं दूर जाऊन भविष्याकडे पाहूया. दोन बातम्या भविष्याच्या दिशेने संकेत देत आहेत.
हं.
पहिली, एडीबीने भारतातील रूफटॉप सोलारसाठी सहाशे पन्नास दशलक्ष डॉलर्सच्या कर्जाला मंजुरी दिली आहे. यातून दोन हजार सत्तावीस पर्यंत दोन लाख घरांवर सौर पॅनल बसवण्याचं उद्दिष्ट आहे.
ही एक अत्यंत महत्वाची आणि दूरगामी परिणाम करणारी बातमी आहे. हे फक्त एक कर्ज नाहीये.
मग काय आहे?
हा ऊर्जा क्षेत्रातील एका मोठ्या बदलाचा संकेत आहे.
आपण विकेंद्रित ऊर्जा निर्मितीकडे म्हणजे डिसेंट्रलाइज पॉवर जनरेशनकडे जात आहोत. याचा अर्थ भविष्यात वीज फक्त मोठ्या पॉवर प्लांटमध्येच तयार होणार नाही, तर प्रत्येक घराच्या छतावर तयार होईल.
वाव.
यामुळे पारंपरिक वीज ग्रीडवरील भार कमी होईल, लोकांना वीज बिलात सवलत मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वच्छ ऊर्जेच्या दिशेने एक मोठं पाऊल टाकू.
आणि दुसरी भविष्यवेधी बातमी आहे इलेक्ट्रिक वाहनांबद्दल. टेस्लाच्या नवीन मॉडेल्समुळे चीनमध्ये बनवलेल्या ई वाहनांच्या विक्रीत वाढ झाली आहे.
हो, आणि यातली खरी रंजक गोष्ट फक्त टेस्लाच्या विक्रीबद्दल नाहीये. या बातमीचा छुपा अर्थ असा आहे की टेस्लासारखी मोठी कंपनी जेव्हा बाजारात आक्रमकपणे नवीन मॉडेल आणते, तेव्हा ती संपूर्ण ईव्ही मार्केटलाच मोठी करते.
अच्छा, स्पर्धेमुळे?
बरोबर. त्यांच्या स्पर्धेत इतर चीनी कंपन्याही आपल्या गाड्यांच्या किमती कमी करतात, नवीन फीचर्स आणतात. याचा फायदा ग्राहकांना होतो आणि ईव्ही स्वीकारण्याची गती वाढते. पण यातून हेही दिसतंय की या क्षेत्रात स्पर्धा प्रचंड वाढणार आहे आणि भविष्यात एक मोठी प्राइस वॉर म्हणजे किमतींची लढाई अटळ आहे.
तर आजच्या या सगळ्या हेडलाईनचा धांडोळा घेतल्यावर आपण परत त्याच मूळ मुद्द्यावर येतो, उत्साह विरुद्ध जोखीम.
हो.
एका बाजूला आरबीआयच्या अंदाजामुळे, I P O मार्केटमुळे आणि हरित ऊर्जेतील गुंतवणुकीमुळे एक आश्वासक चित्र दिसतंय, तर दुसऱ्या बाजूला जागतिक मंदीची भीती, कंपन्यांमधील कायदेशीर लढाया आणि बँकांची वाढती जोखीम हे धोकेही आहेत.
अगदी बरोबर. आणि या सगळ्या विश्लेषणाच्या शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न मनात येतो.
कोणता?
आजच्या बातम्यांमधून दिसणारी सकारात्मकता ही खऱ्या अर्थाने पायाभूत विकासातून आली आहे की फक्त भविष्यातील अपेक्षांच्या जोरावर फुगली आहे? म्हणजे बँक ऑफ इंग्लंडने जसा ए आय क्षेत्राबद्दल इशारा दिला, तसाच प्रकार आपल्या अर्थव्यवस्थेच्या बाबतीत तर होत नाहीये ना?
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
जिथे बँका जास्त परताव्यासाठी जोखीम घेत आहेत, गुंतवणूकदार तोट्यातील कंपन्यांवर पैज लावत आहेत, हा वर्तमानातील उत्साह आणि भविष्यातील संभाव्य जोखीम यांच्यातील तणाव येत्या काळात पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. कारण इतिहास सांगतो की जेव्हा उत्साह टोकाला पोचतो, तेव्हा सावध होण्याची वेळ आलेली असते.